अण्णा, मी म्हणतो पाटलाची वाट तरी आता किती वेळ बघायची?
तेच म्हणतो मी, शर्यती होणार कधी, पूजा होणार कधी आणि पालखी निघणार कधी?
अहो दिस मावळताना रीतीप्रमाणे पालखी परत गाभाऱ्यात यावी.
पाटलाने निरोप धाडला होता का?
धाडला होता की, एक नाही दोन नाही तीन वेळा निरोप पाठवला.
काय बी झालं तरी देवाचा नियम मोडून चालणार नाही.
काय करावं म्हणता तुम्ही?
आता पंचांनी मिळूनच काय ते ठरवावं. आता मी काय सांगू?
का हो मास्तर, काय म्हणता तुम्ही?
मी नवीन माणूस आहे, मी काय सांगणार?
अहो तसं नाही, तुम्ही शिकली सवरलेली म्हणून विचारत्यात.
नाही, गावाची देवाची रीत मोडता कामा नये असं आपलं मला वाटतं.
आता कसं मग पंचांपैकी बसवा कुणाला तर पूजेला.
पंच कशाला, कुणीतरी वडीलधारी माणूस पूजेला बसलं म्हणजे झालं.
मग विठ्ठलराव तुम्हीच बसा की.
म्या हा काहीतरीच. अहो पण
आता पण नाही परंतु नाही, पंच मंडळी ठरवले सारं का
हो हो. अहो पण पाटील काय म्हणतील?
ते सारं आम्ही बघून घेऊ.
अहो पण माझ्यासारख्या फाटक्या माणसानं पूजेला बसायचं म्हणजे
गरीब श्रीमंत असा भेदभाव करीत नाही देव. विठ्ठलराव बसा
तेच म्हणतो मी. बाबा तुम्ही पटका घ्या बघू बांधायला.
बसा बसा बसा. अहो सगळे म्हणतायत बसा.
कोण बसलाय तो पूजेला? इथे तू जकास. नव्या माणसानं पूजा केल्यामुळे देवाला पण बरं वाटलं असेल आज. काय ना, तू काय करशील?
समजाने भरीला पडला मला म्हणून मी
पाटलाचा पटका बांधला. मी मेल्याचं समध्या गावाला कळलं, पण मला कसं कुणी कळवलं नाही अजून?
असं कोड्यात कशा पाय बोलता पाटील? अहो तीन निरोप धाडलं, घंटा दीड घंटा वाट बघितलीच की आम्ही,
आणि दोन मिनिटासाठी घाई केली. आता तू काय करशील?
उगा गैरसमज कशा पाय पाटील?
उत्सवासाठी देणगी मागायला पाटलाकडे आणि पूजेला, आणि वर आमचाच गैरसमज. करा करा पूजा करा.
पण पाटील गावची रीत म्हणून तुम्ही.
ते तुम्ही सांगा आम्हाला. आमच्या पंजानं घातलेली रीत पोरापरीस थोरांना पण कवापासून शिकवायला लागला तुम्ही मास्तर? ए भटजी, आता तू काय करशील?
पाटील पूजेला बसा, अजून सुरुवात काही झालेली नाही.
परसाद घरला पाठवून द्या आमच्या. या टायमाला घरी बसूनच परसाद खाऊ आम्ही.
माझी झोपडी पेटली रे. अरे कोणीतरी विजवा रे. अरे पाणी आणा पाणी.
थांब ये धर.
पण दादा, काल आबा पटका बांधल्यावर किती झाक दिसत होते नाही?
वय की. अगं आहे, तू जर बघितलं असतस ना.
हा बरं झालं नाही बघितलं ते, उगा नाही त्या गोष्टी करायच्या.
चार दे. अगं पर मी सवतावून गेलो होतो पटका बांधाया.
पण मी म्हणते हत्तीची अंबारी बैलांना आपल्या पाठीवर घ्यावीच कशा पायी? ज्यानं त्यानं आपल्याला सोबल ते करावं. पाटलाचा मान त्यो पाटलाचा मान, त्यो मान आपल्या डोईवर घेऊन मान मोडायची आपलीच. त्यातनं तो पाटील कसा आहे ठाव आहे नव समद्यासनी. लोकांनी आग्रह केला म्हणे, तुम्हाला नाही म्हणता नाही आलं. अहो त्या पुजाऱ्याच्या घराला आग लागली तशी आपल्या घराला लागलीच ती म्हणजे.
आता आग लागली, कुणी लावली थोडी? उगा काय बी बोलायचं.
त्या पुजाऱ्याच्या आसपास कोणाचं घर नाही आणि त्याच्या स्वतःच्या घरात दिवा पण नाही आणि चूल पण नाही. आपोआप आग लागलच कशी? त्या पाटलाचंच काम आहे ते. समजा ठाऊक असून बी तुम्हाला पूजेला बसायची गरजच काय होती?
अगं देवाच्या पूजेसाठी नाही काय म्हणायचं.
तर तर देव जसा रुसूनच बसणार होता तुमच्या बिगर. बरं चला आता निघा आणि जाता जाता याला चाळायला पोचवा.
हा
जार अरे
अरे हे रे काय?
नवे गुरुजी म्हणतात शाळेत जाताना आईबाबांच्या पाया पडावे.
<laughs> अच्छा अच्छा, बरं चल.
हा ये.
येतो का आई?
हा.
हा तर ध्यान देऊन शिकायचं बरं का. हा मास्तर, हो मास्तर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शाळेला जाताय ना पोराला घेऊन जा संगट.
हो
हा
हो, घेऊन जातो घेऊन जातो. हम्म, कितवीत आहेस रे तू?
चौथीत.
बघे, कालचा उत्सव छान झाला, पूजा अगदी व्यवस्थित पार पडली.
अहो दर वर्षाचा उत्सव, आता पुजारी सांगेल तसं करत राहायचं.
हा नाही, मला वाटलं पाटील आल्यानंतर तुम्ही मागे सरकणार, पण नाही, चांगला आहे, छान.
कुणास ठाऊक चांगलं का काय ते. पुजारी मामाचं काय झालं बघितलं ना, पूजा झाली बस.
अहो वाट वाकडी केली की काटा रुतायचाच. बाकी आता गावाने त्यांना नवीन घर बांधून द्यायचं ठरवलं ना, मग बरं ते असू दे. तुझं नाव काय रे बाळ?
रमेश.
गड. कितवीत आहेस तू?
शाळा सोडली.
का?
आधीच्या मास्तरना वरून शिवी दिली, घातला एकदा गुट्ट्या कुऱ्यात आणि दिली शाळा सोडून.
बर बर, आता येतोस माझ्या बरोबर?
हा, मग आबाला शेतावर मदत कोण कराल?
बर बर, ठीक आहे, आम्ही निघतो आता.
राम राम.
राम राम. चल.
हा चल.
आबा, बियाणाचं काय करायचं?
हा
नांगरट तर कवाच होऊन गेली.
होय, त्याचाच विचार चाललाय. पैक्याचा बंदोबस्त व्हायला नको, पाटलाकडे जायचं ठरवतो.
पण देईल का तो?
काय रे रमेश, थांबा.
बघूया आता.
काय रे रमेश, शाळेत नाही करणार? आपले नवीन मास्तर खूप चांगले आहेत, आधीच्या सारखे नाही.
हा पुस्तकांचा बारा वाहण्यापरीस शेतातली ओझी उचललेली काय वाईट. चला आबा.
<laughs> काय नेला ताई, बरं आहे ना? हो
हो चला.
गाव पुजाराला नवीन घर बांधून देते.
चांगलंय, त्याच्या डोक्यावर छप्पर नको. शंभर रुपये पाठवून दे त्याला. पाटलाच्या ऐवजी दुसऱ्याच्या हातून पूजा करण्याची शिक्षा देवान दिली त्याला. झालं ते झालं, त्याला आपण नाही मदत करणार तर मग दुसरं कोण करणार? हा नाना, आता तू काय करशील
हिशेब सांग.
सांगा.
या महिन्यात मुद्दलापैकी सात हजार आठशे पंचवीस रुपये, बरं व्याजापैकी संताजी दामाजीकडून प्रत्येकी दोनशे रुपये, विठ्ठलकडून दोन वर्षापूर्वीच्या कर्जाचे व्याजासकट सात हजार आठशे पंचवीस. मालक, विठ्ठलकडून पै न पै वसूल करू
हम्म,
आणि यंदा कर्ज देऊ नका त्याला. देवाची पूजा केली आणि त्यानं देव त्याला काय कमी पडू द्यायचा नाही.
तुम्ही पण कमाल करताय नाना. अहो विट्याला कर्ज नाही दिलं तर मग तो पिकवल काय? आणि त्याच्यासारख्याने पिकवलं नाही तर मग आपल्यासारख्याने खायचं काय?
म्हणजे
हा? हा, त्याच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा राहायला पाहिजे ना ना. आता तू काय करशील?
म्हणजे यंदा त्याला कर्ज द्यायचं
नुसतं द्यायचं नाही, त्याच्या बायकोच्या देखत द्यायचं. त्याच्यावर केलेला उपकार त्याच्या बायकोला कळायला हवा.
आणि
आणि काय, त्या कर्जाची फेड करणं इठ्याला नाही जमलं तर ती फेडल.
<laughs> मग त्याला
कुठं तू काय करशील?
तुमच्या बरोबर येतो. त्याची बायको आता शेतावरच असेल.
ए रमेश, चला न्याहारीला.
चला.
हे घे. बसा. हम्म, हे घे. हम्म, हे घे, घे रे.
तर काय करशील र तू विठ्या?
काय नाही पाटील, निहारी करत होतो. घेणार का?
न्याहारीच नंतर बघूया. हम्म हम्म सांच्याला वाड्यावरील पैसे घेऊन जा.
कसले
कर्ज रे, कर्ज लागणारच आहे ना तुला दरवर्षी परमान. हा, हा, घेऊन जा कर्ज.
लय उपकार झालं पाटील.
अरे उपकार कसले त्याच्यात, आधीच्यात आणखी थोडेसे. काय नाना?
हा
हा, आता तू काय करशील नाना?
हा घरी चला चला.
घरी.
कर्ज कशा पाहिजे?
खत बियाणं आणाय पाय का ना ग?
पण बँकेकडे जावा की.
त्यांना तारण काय देणार? जमीन आधीच गहाण टाकलेली पाटलाकडे.
मग दुसरीकडे बघा कुठे जमतंय का.
कसं जमायचं? दुसरं कोण कर्ज देणार नाही. मला काय हौस आहे, पण इलाज काय?
नको त्या माणसाचं पाय धरावं लागतंय. काय होणार आहे आपलं देव जाणे.